ज्यावेळेस तुमची एखादी कौटुंबिक मिळकत असते, प्रॉपर्टी असते किंवा तुमच्या वंश परंपरेने आलेली एखादी प्रॉपर्टी असेल, शेती असेल, घर जागा असेल, तर अशा प्रकारची प्रॉपर्टी त्यामध्ये तुमचे हिस्से आहेत, अधिकार आहेत. असं असताना जर तुमच्या परस्पर एखाद्याने ती एखादी प्रॉपर्टी तुमचे हक्क त्यामध्ये असताना विक्री केली, एखादं खरेदी खत करून दिलं, एखादं बक्षीसपत्र करून दिलं, एखादं मृत्यूपत्र करून दिलं, तर ते तुम्हाला ते चॅलेंज करता येते का? किंवा झालेले खरेदी खत, बक्षीसपत्र, मृत्यूपत्र हे रजिस्ट्री कार्यालयामध्ये रद्द करून घेता येते का? का त्याला काही न्यायिक पद्धत आहे? हे थोडक्यात पाहणार आहोत. तर ज्यावेळेस मित्रांनो तुमची एखादी मालमत्ता असते, स्थावर जंगम, यामध्ये जर तुमचा हक्क असताना जर तुमच्या परस्पर कोणी एखादी प्रॉपर्टी, मालमत्ता, स्थावर जंगम ही ट्रान्सफर केली, विकली, बक्षीस केली अथवा गहाणखत ठेवली अथवा मृत्यूपत्र करून दिली, तर मित्रांनो अशा वेळेस जे काही खरेदी खत झाले आहे, बक्षीसपत्र झाले आहे, मृत्यूपत्र झाले आहे किंवा आणखीन एखादा दस्त झालेला आहे, तो सदरचा दस्त हा तुमच्या अधिकारावरती बंधनकारक नाही, म्हणून सुद्धा तुम्हाला कोर्टाकडून डिक्लेरेशन मागता येते, कोर्टात तशा प्रकारचा दावा आणता येतो. मित्रांनो, ज्यावेळेस एखादं खरेदी खत, बक्षीसपत्र किंवा इतर प्रकारचे दस्त हे तुमचे जन्मतः वंशपरंपरेने आलेले मिळकतीमधील अधिकार असताना जर कोणी विक्री केली असेल तर ते झालेली खरेदी खत, बक्षीसपत्र, मृत्यूपत्र अथवा इतर कुठल्याही प्रकारचा दस्त, सदरचा व्यवहार हा सदरचं खरेदी खत हे कॅन्सल देखील करू शकतो आपण. झालेलं खरेदी खत हे रद्द करावे म्हणून आपण दिवाणी न्यायालयामध्ये सदर प्रकारचा हा दावा आणू शकतो आपण व त्याच दाव्याच्या आधारे आपण कोर्टाकडून स्टे सुद्धा मागून घेऊ शकतो की सदरची मिळकत ही आमची वंशपरंपरेची आहे, आमचे जन्मतः त्याच्यामध्ये अधिकार आहेत, आम्ही हिंदू अनडिवायडेड फॅमिलीचे मेंबर्स आहोत, आम्ही अँसेस्ट्रल प्रॉपर्टीचे मेंबर आहोत, आम्ही जॉईंट फॅमिलीचे मेंबर आहोत. त्यामुळे अशा प्रकारची प्रॉपर्टी ही इतरांना स्थलांतरित करू नये किंवा एखादं खरेदी खत झालं असेल तरी पण एखाद्यानं तुमच्या मिळकतीमध्ये येऊ नये, प्रवेश करू नये म्हणून सुद्धा अशा व्यक्तीविरुद्ध अशा प्रकारची मिळकत त्यांनी पुढं कोण